मित्रांनो, कॉपीराईटमुळे हा रिपोस्टेड व्हिडिओ आहे. मला माहिती आहे तुम्ही इथली बशी पुरी भाजी बुंदी आणि भजी हे तुम्ही ट्राय केलं असेल. ज्यांनी केलं नसेल त्यांनी इथं व्हिजिट करा आणि मला खात्री आहे तुम्ही इथं पुन्हा व्हिजिट करणार.
solapur रुग्णालय आपण बघू शकता. solapur रुग्णालयाच्या बरोबर या समोरच्या बोळामध्ये मी तुम्हाला थोडं झूम करून दाखवतो, पद्म रेस्टॉरंट म्हणून आहे. या ठिकाणी आज आपण जाणार आहोत.
तसं पाहता हे अगदी एक छोटंसं रेस्टॉरंट आहे, पण याला जवळपास 60 वर्षाची परंपरा आहे. माझ्या मित्रामुळं ॲक्च्युली मला आज इथं यायला मिळालं, पण आतमध्ये थोडीशी गर्दी असल्यामुळे आम्हाला थोडा वेळ बाहेर वेट करायला लागलं. तसं हे रेस्टॉरंट थोडंसं कंजेस्टेड आहे. इथली कंजेस्टेड जागा बघितल्यानंतर मला म्हैसूरच्या ओरिजिनल विनायक मैलारीची आठवण झाली. तिथे देखील अशीच कंजेस्टेड जागा आहे, पण ते देखील रेस्टॉरंट असंच 80 वर्ष जुनं असलेलं आहे. तर हे बघू शकतो आपण, इथं बशीमध्ये आपल्याला सगळे पदार्थ दिले जातात. मित्रांनो, इथली जी भाजी आहे तीच मुळात अतिशय वेगळ्या प्रकारची आहे. त्यामध्ये ऑइलीनेस हा खूप कमी आहे. जनरली पुरी भाजीमध्ये ऑइलीनेस जास्त असतो, पण या भाजीमध्ये ऑइलीनेस खूप कमी आहे. बाकी भजी आणि बुंदी हे नॉर्मल प्रकारचे आहेत. बुंदी ही खारी बुंदी आहे, गोडी बुंदी नाही. पण हे कॉम्बिनेशन थोडंसं हटके आहे. हे बुंदी आपण बशीमधल्या भाजीमध्ये घालायचे आणि त्याच्यासोबत कुरकुरीतपणा जो येतो ते कॉम्बिनेशन जरा हटके आहे. बाकी भजी ठीकठाक आहेत.
मला पहिले सांगायचं आहे की solapurमध्ये मी लहानपणापासून राहतोय, पण अशी वेगळ्या प्रकारची पुरी भाजी मी फर्स्ट टाईम इथे ट्राय करतोय. तर हे तुम्ही साधारण किती वर्षापासून तुम्ही चालवताय? हे किती वर्ष जुनं आहे हॉटेल?
तो जुनं म्हणजे तसं म्हणजे ना, पहिले एकदम म्हणजे ना पद्मा टॉकीज आहे ना, त्या पूर्वीपासून तिथं होतं.
पद्मा टॉकीज तिथं होतं पूर्वी.
पूर्वी
साधारण कुठल्या साली होतं तिथं?
1960.
1960. बरं बरं.
म्हणजे जवळपास 60 ते 62 वर्ष परंपरा आहे असं म्हणायला हरकत नाही.
मग तेव्हापासून तुम्ही ह्याच पद्धतीने बनवता, असंच देता सगळ्यांना सर्व करताय?
70 वर्षापासून 3 पुरी, 5 भजी, हेच भाजी.
हां हां. बापरे. मग ह्याचा टायमिंग मला एक सांगा, टायमिंग.
सकाळी 7 ते 3,
सकाळी 7 ते 3, दुपारी 3. पण संध्याकाळी असतं का?
संध्याकाळी नसतं.
नसतं. फक्त सकाळी 7 ते दुपारी 3.
ते सगळं म्हणजे काय सांगायचा अर्थ म्हणजे ना, तो आमच्या वडिलार्जित आहे.
हां, वडलं. हां, जवळपास तिसरी पिढी असेल तुमची ही.
हां, तिसरी नाही, चौथी पिढी आहे.
चौथी पिढी आहे. अरे बापरे.
आणि ते आहे ना आमच्या 100 ते 150 त्यांना काही शिक्षण येत नव्हतं.
हां.
तर त्यांनी भाजी सुद्धा त्यांनीच दिली.
अच्छा, नाही.
शेंगा आणि फुटाणा.
शेंगा आणि फुटाणे. अच्छा, आणि ऑइल पण कमी वापरलं त्याच्यामध्ये.
एकदम ऑइल.
हां हां. आणि हे किती चार्जेस किती आहेत एका ह्याचे?
25 रुपये प्लेट, पर प्लेट 25.
25 रुपये. अच्छा.
मित्रांनो, मोठमोठ्या यूट्यूबर्सनी दखल घेण्यापूर्वी मी या ठिकाणी आलो होतो आणि इथली पुरी भाजी बुंदीची माहिती तुम्हा सगळ्यांना दिली होती. नाश्त्यानंतर शेजारच्याच टपरीवर चहाचा आस्वाद घेतला आणि खाद्यभ्रमंतीची सांगता केली. मित्रांनो, म्युझिकच्या कॉपीराईटमुळे मी हा व्हिडिओ पुन्हा पोस्ट करतोय. आत्तापर्यंत देखील जर तुम्ही पद्मा रेस्टॉरंटला भेट दिली नसेल तर इथं नक्की भेट द्या आणि इथल्या पुरी भाजीचा आस्वाद घ्या.